काय माहिती आहे काय, या नालायकीने पैशाने उड्या मारणाऱ्या जरा हा फोटो दाखवणार आहे मी. ही निष्ठा आहे, प्रेम तुमच्या पक्षावर.
जय महाराष्ट्र. माझ्यावर जे काका आहेत त्यांचं नाव आहे विष्णू हरी पाटील, वय वर्ष 105, देवाळे त्यांचं गाव, आपलं करवीर विधानसभा मतदारसंघ कोल्हापुरातील रहिवासी आहे. परवा एका निर्धार मेळाव्यासाठी गेलो होतो आणि त्यांना बघितलं आणि त्यांना विचारलं मी, काका आपलं वय काय? 105. गळ्यामध्ये त्यांच्या स्कार्फ होता शेतकरी कामगार पक्षाचा. त्यांना मी सलाम ठोकला की काका, तुमच्यासारखी लोकं अजूनसुद्धा पक्ष नेतृत्वावर विश्वास ठेवणारी, आपल्या झेंड्यावर विश्वास ठेवणारी, आपल्या झेंड्यावर प्रेम करणारी माणसं आणि पक्ष नेतृत्वावर प्रचंड विश्वास असणारी माणसं तुमच्या बाजूला, आणि एका बाजूला बघितलं ह्या राज्यात ह्या देशामध्ये बेडूक उड्या मारणारी अनेक लोकं बघितली की पैशाच्या हव्यासापोटी, स्वतःच्या स्वार्थापोटी पक्षाला विसरून, झेंड्याला विसरून, चिन्हाला विसरून ही सगळी उड्या मारणाऱ्यांना अक्षरशः शरम वाटली पाहिजे. आणि भविष्यामध्ये सर्वांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे या काकांकडे बघून की पक्ष नेतृत्व काय असतं, पक्ष काय असतो, प्रेम काय असतं, निष्ठा काय असते. खरोखर काका तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. माझा तुम्हाला सलाम.